विधान परिषदेच्या 12 जागांसाठी महायुतीचा 6-3-3चा फॉर्म्युला. 12 जागांचे प्रकरण न्यायालयात आहे, पण त्यावर 1 सप्टेंबर रोजी अंतिम निकाल येण्याची शक्यता आहे. हे लक्षात घेऊन आता विधान परिषदेच्या या 12 राज्यपाल नियुक्त जागा भरण्यासाठीच्या हालचालीला वेग आला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis व Ajit Pawar आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यात याविषयी खलबते झाली. या 12 जागांमध्ये भाजपला 6 तर ShivSena शिंदे गट आणि Ajit Pawar गटाला प्रत्येकी 3 जागा मिळणार आहेत. तिन्ही पक्षांनी आपापली नावे अंतिम करण्याचा निर्णय या बैठकीत घेतला. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच या नावांना मान्यता देऊन राज्यपालांकडे ती मान्यतेसाठी पाठवली जातील असे समजते. राज्यातील विधानसभा निवडणूक नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. अशा वेळी कोणत्याही परिस्थितीत या 12 जागा भरण्याचा mahayuti सरकारचा प्रयत्न आहे. विधानसभा निवडणुकीत फायदा होईल अशाच पद्धतीने ही 12 नावे निश्चित केली जातील असे म्हटले जाते. माजी आमदार सुधाकर कोहळे, राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, महिला आघाडीच्या अध्यक्षा चित्रा वाघ, आध्यात्मिक आघाडीचे अतुल भोसले, नाशिकचे बाळासाहेब सानप आणि हर्षवर्धन पाटील या नावांची चर्चा भाजपकडून होत आहे. लोकसभा निवडणुकीत ज्या कारणांनी महायुतीला फटका बसला ती समोर ठेवून या 12 जागा निश्चित केल्या जाणार आहेत. त्यात मुख्यत्वे राज्यातील विविध भागातील जातीय समीकरणे पुढे ठेवली जातील. बहुजन समाजाच्या चेहऱ्यांना भाजपकडून अधिक संधी दिली जाईल. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.